हा रस्ता आहे सांस्कृतिक शहरातील संत नामदेव पथ डोंबिवली पूर्वेचा. येथील अर्धा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे, तर उर्वरित रस्ता मुसळधार पावसाने बनवता आला नाही आणि आता पावसाअभावी त्याचं काम रखडलं आहे. त्यामुळे 10 दिवसावर येऊन ठेपलेला गणेशोत्सव आणि गणपती बाप्पा याच रस्त्याहून जाणार आहे. येथूनच संत नामदेव पथ आणि गोग्रासवाडीकडे जाणाऱ्या सार्वजनिक मोठ्या गणपतीसुद्धा इथूनच जाणार आहेत. प्रशासनाला जाग येऊन प्रशासन यावर लवकर कारवाई करेल का, असा सर्वसामान्यांचा इथे प्रश्न आहे. तर एक भला मोठा खड्डा इथे निर्माण झाला आहे, त्यामुळे अपघात होण्याची जास्तीत जास्त शक्यता इथं वर्तवली जात आहे. तर अनेक दुचाकीस्वार पडता पडता वाचले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या करदात्यांकडं लक्ष द्यायला प्रशासनाला वेळ आहे का, हाच प्रश्न इथे निर्माण होतो. Report Dombivli fast.